नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. साम संजीवनी या कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करतोय मनापासून आजार बरे कसे कराल या विषयावर आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर PN Kadam. आपण सरांचं स्वागत करूया. सर, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्ते.
सरांची आपण ओळख करून घेऊया. डॉक्टर PN Kadam हे 34 वर्षांपासून वैद्यकीय सेवेमध्ये आहेत. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज येथून त्यांनी MBBSची पदवी प्राप्त केली आणि IBMS संस्थेमधून MSc psychotherapy संस्थेतून या विषयात त्यांनी प्रावीण्य मिळवलं. 1997पासून म्हणजेच गेली 23 वर्ष ते मनोशारीरिक आजार म्हणजेच psychosomatic disorder, high blood pressure, संधिवात, दमा, पित्ताचे विकार आणि एवढंच काय अगदी कॅन्सरसारखा आजार देखील सर्व मनोकायिक आहेत आणि व्यक्तीच्या जीवनशैलीमुळे होणारे आहेत असं ते मानतात. केवळ औषधांचा मारा करून हे आजार बरे होऊ शकत नाहीत, तर या आजारांचं मूळ कारण म्हणजे स्वतःच्या मनाचा आणि जीवनशैलीचा अभ्यास आणि आहार विहार विचार यामध्ये बदल करणं हेच होय असं कदम सरांचं ठाम मत आहे. तसंच साईड इफेक्ट ने म्हणजेच ॲलोपॅथीच्या औषधांच्या साईड इफेक्टने संपूर्ण जग हैराण असताना quantum healing model, integrated medical system आणि मेडिकल न्यूट्रिशन थेरपी यामुळे इथून पुढं जगाला संकल्प पॅथीची फिलॉसॉफी स्वीकारावीच लागेल असं देखील त्यांचं ठाम मत आहे. तर या सगळ्या गोष्टी आपण आज सरांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, पुन्हा एकदा मनापासून स्वागत.
नमस्ते.
सर, 34 वर्षांपूर्वी म्हणजे MBBS जेव्हा तुम्ही झाला त्याच्यानंतर गेली 23 वर्ष तुम्ही शारीरिक आजारांचा संशोधनामध्ये स्वतःला झोकून दिलेला आहे. पण पहिली जी 11 वर्ष होती त्याची जर प्रेरणा म्हटलं आपण त्या अभ्यासाची, तर त्याविषयी आपल्याला काय सांगता?
पहिली 11 वर्ष मी रेग्युलर एक MBBS झाल्यानंतर डॉक्टरांनी जे जे करणं आवश्यक आहे किंवा करायला पाहिजे त्यामध्येच होतो. यामध्ये विशेषतः मी माझी इंटर्नशिप झाली त्याच्यानंतर मी सर्जरी आणि गायनेकॉलॉजीचे हाऊसपोस्ट करत होतो. माझ्या आवडत्या विषयामध्ये मला PG करणं शक्य नव्हतं, कारण त्यावेळेला युनिव्हर्सिटी टू युनिव्हर्सिटी असं बदलसुद्धा शक्य नव्हतं. पण अशा परिस्थितीत मी एक निर्णय घेतला की मी MPSC झालो आणि MPSC नंतर मी मेडिकल ऑफिसर झालो. मेडिकल ऑफिसर म्हणून कार्य करत असताना जीवनात घडलेल्या एका घटनेमुळं मी निर्णय घेतला की स्वतःची प्रॅक्टिसच उभा करायची आणि स्वतःची प्रॅक्टिस केली आणि अतिशय फुलफ्लेज व्यवस्थित, म्हणजे मला सांगायला अभिमान वाटतो की दिवसाला 100, 125, 150 असे पेशंट मी तपासत होतो आणि मॅटर्निटी आणि सर्जिकल एक सेटअप माझ्या मित्रांच्या बरोबरीनं मी करत होतो.
आणि पहिली ही 11 वर्ष ही या मेडिकल फील्डमध्ये, ॲलोपॅथिक फील्डमध्ये किंवा मॉडर्न मेडिसिनमध्ये नेमकं काय सुरू आहे याचा एक मला विचार सुरू झाला की आपण काय करतो आहोत, तर फक्त लाक्षणिक उपचार करतो आहे, सिम्टमॅटिक ट्रीटमेंट देतो आहे आणि आजाराच्या मुळाशी जाणं शक्य नाही, हीच मला प्रेरणा मिळाली आणि त्यामुळे मी माझं हे संशोधनाचं क्षेत्र सुरू केलं.
बरं. नक्की. सर, आपण जसं म्हणताय की डायबिटीस, ब्लड प्रेशर किंवा कॅन्सर हे जे सगळे आजार आहेत ते मनोशारीरिक किंवा मनोकायिक आजार आहेत असं आपलं म्हणणं आहे. पण शास्त्राच्या दृष्टिकोनातून किंवा बाकी सगळ्या दृष्टिकोनातून असं काही सिद्ध झालंय का?
बरोबर. मन हा प्रकार असा आहे की तो तुम्हाला कुठल्याही लॅबोरेटरीमधून सिद्ध करता येत नाही, लॅबोरेटरीच्या कोणत्याही टेस्टमधून सिद्ध करता येत नाही.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या मनामध्ये काय चाललेलं आहे हे समजून घेण्यासाठी कुठलीही यंत्रणा किंवा कुठलीही तपासणी यंत्रणा नाही. म्हणजे साधा एक्सरे असो, CT scan, MRI काहीही जरी केलं तरी मनात काय सुरू आहे ते कळणार नाही. मेंदूत काय गडबड झालेली आहे किंवा शरीरातल्या कुठल्या अवयवात काय गडबड झालेली आहे हे समजू शकतं. पण मनाचा शरीरावर परिणाम होतो हे मात्र अगदी नक्की, अगदी 100%. आणि मन हे ज्यावेळेला आपण एक आपल्यामधील एक तत्त्व म्हणून स्वीकारतो त्यावेळेला सोपं जातं शास्त्रीय दृष्टिकोनातून समजून घ्यायला की मनाचा शरीरावर परिणाम होतो.
बरोबर.
हातातील एखादी वस्तू खाली पडते, ती गुरुत्वाकर्षणामुळे पडते हे आपल्याला माहिती आहे.
बरोबर.
तर गुरुत्वाकर्षण आपल्याला दिसतं का? दिसत नाही, पण ते एक तत्व आहे. मात्र गुरुत्वाकर्षणाचा अनुभव येतो. तसंच मनाचा आपल्याला अनुभव येतो ज्या वेळेला आपल्यामधून काही उच्चार बाहेर पडतात, आपल्या बोलण्यातून, आपल्या कृतीतून, त्यावेळी मनाचा आविष्कार हा बाहेर पडतो आणि त्याचा परिणाम जसा बाहेर होतो, म्हणजे आपण कोणाला काही बोलल्यामुळे जसा परिणाम होतो तसाच तोच परिणाम आतमध्ये होत असतो.
हो. हो. बरोबर.
त्यामुळे मनाच्या प्रत्येक हालचालीचा स्वतःवर परिणाम होतो हे अगदी शास्त्रीय सिद्ध झालेलं सत्य आहे.
नक्की. सर, थोडासा वेगळा प्रश्न विचारतोय. आपण एक कार्यशाळा घेता ज्याला दृष्टिकोन बदल कार्यशाळा आपण म्हणता, ज्याच्यामध्ये अगदी आजार होऊ नये किंवा स्वतःवरती नियंत्रण कसं ठेवावं अशा बऱ्याच गोष्टी तुम्ही करत असता.
बरोबर, बरोबर,
मात्र ही जी कार्यशाळा आहे ती घेण्यापाठीमागचा उद्देश काय, एक पहिलं गोष्ट. दुसरी गोष्ट, ही कोणी अटेंड करायला पाहिजे, म्हणजे जे आजारी आहेत, पेशंट्स आहेत, रुग्ण आहेत त्यांनी अटेंड करायला पाहिजे की कोणी नक्की याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे?
राईट. मी 1997 साली ज्यावेळी पहिल्यांदा माझ्या मनामध्ये हा कार्यशाळेचा विचार आला तेव्हा एखादं फक्त शिबिर घ्यायचं, एखादी काहीतरी उपदेश आणि डोस पाजणारं काहीतरी घ्यायचं असं माझ्या डोक्यात अजिबात नव्हतं. उपदेशांचे डोस आणि मी खूप शहाणा अशा पद्धतीनं अनेक प्रकारचे अनेक कार्यक्रम सगळीकडेच सुरू असतात. पण मी असा विचार केला की माझ्या समोरच्या व्यक्तींना जर प्रत्येक वेळेला मला तीच गोष्ट सांगायची आहे तर त्यांना एकत्र करून का त्यांच्याशी चर्चा करू नये, म्हणून मी एक इंटरॅक्टिव्ह कार्यशाळा डिझाईन केली. आणि त्यावेळची 1997ची कार्यशाळा आणि आता 2020मधील कार्यशाळा याच्यामध्ये एक खूप मोठा बदल असा होत गेलेला आहे की प्रत्येक व्यक्तीच्या किंवा माझ्यासमोर आलेल्या हजारो हजारो व्यक्तींच्या गरजेनुसार त्यामध्ये दरवेळी बदल होत गेलेला आहे.
बरं.
आणि ही कार्यशाळा केवळ कोणीतरी पेशंट आहे, कोणाला तरी मानसिक समस्या आहे, कोणीतरी मनोरुग्ण आहे अशांनीच अटेंड करावी असं अजिबात नाही आहे. तर ही कार्यशाळा खरं तर आपण आपलं मन आपल्या ताब्यात कसं ठेवावं, आपल्या मनामुळं होणारे आपल्यावरचे शरीरावरचे परिणाम हे कसे दूर करावेत आणि विशेषतः मनोशारीरिक आजारांकडं जाणारे ज्या व्यक्ती आहेत, डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा अगदी संधिवात असेल तर हे सगळे मनोशारीरिक आजार आहेत. म्हणजे ज्या 6 मनोशारीरिक आजारांवर मी अभ्यास करतो त्या 6 आजारांपैकी होऊ नये म्हणून जर होत असतील तर त्वरित आणि मानसिक समस्या, झोप न येणे, चिडचिड, राग, चिंता, भीती, आत्महत्येचे विचार, असे कोणत्याही प्रकारचे जर चिंता, भीती, ताणतणाव हा तर आपला एक परवलीचा शब्द झालेला आहे. तर अशा प्रत्येकाने ही कार्यशाळा अटेंड केलीच पाहिजे किंवा अशा प्रकारची कार्यशाळा त्यांच्यासाठी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
अगदीच. नक्की सर, आत्ता संपूर्ण जगभरामध्ये जी एक ट्रीटमेंट वापरली जाते ज्याला आपण मॉडेल मेडिसिन ट्रीटमेंट म्हणतो किंवा थेरपी म्हणतो किंवा औषधोपचार म्हणतो.
मॉडर्न medicine, modern medicine.
आता या सगळ्या ह्याच्यामध्ये ही थेरपी आपल्याला चुकीची वाटते का किंवा तशाबद्दलचं काही आपण सांगू इच्छिता का?
नाही नाही, खरं तर मी मॉडर्न मेडिसिनचाच विद्यार्थी आहे, ॲलोपॅथीचा विद्यार्थी आणि ॲलोपॅथी हे एक जगातलं एक असं सायन्स आहे जे इमर्जन्सीच्या वेळी आजसुद्धा खूप निश्चितपणे उपयोगी आहे.
बरोबर.
पण ती इमर्जन्सी कधी, केव्हा आणि कशासाठी याचं जे एक संतुलन पाहिजे, ज्याला एक रॅशनल यूज हवा, तो मात्र कुठेतरी आपण आता दूर होत चाललेलो आहे त्याच्यापासून. आणि irrational use of allopathic medicine आणि त्याच्यामुळे होणारे प्रचंड साईड इफेक्ट, म्हणजे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की एक युनोनंसुद्धा हा अहवाल जाहीर केला आहे, WHOने याच्यावर अभ्यास केलेला आहे आणि अनेक जर्नल्समध्ये याची आता प्रसिद्धी होते की जगभरामध्ये हृदयविकार, कॅन्सर आणि ॲक्सिडंट याने जेवढे मृत्यू होतात त्याच्यापेक्षा जास्त मृत्यू हे ADR म्हणजेच ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन यामुळे होत आहेत. आणि हे ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन हे मृत्यूचं सगळ्यात मोठं कारण आहे जगभरातलं.
हो.
म्हणजे मी इथं अगदी निश्चितपणे हे सांगतो की हा अहवाल असं सांगतो की इतर मृत्यूंच्या तुलनेत 5 पट मृत्यू हे फक्त औषधांच्या दुष्परिणामामुळे होतात. आणि म्हणूनच गेली 23 वर्ष औषधांपासून दूर कसं राहता येईल, अगदी अत्यावश्यक असेल तर त्यावेळेला ॲलोपॅथी पाहिजेच, मॉडर्न मेडिसिन ही गरजेची आहे हे मी आत्ताही सुद्धा ठामपणे सांगतो.
बरोबर.
पण शक्यतो डॉक्टर, दवाखाना आणि हॉस्पिटल्स आपल्या आयुष्यामध्ये येऊ नये अशा पद्धतीनं आपली जीवनशैली आपल्याला कशी सुधारता येईल, त्याच्यापासून दूर कसं राहता येईल आणि जर अगदी आवश्यक वाटलंच तर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला आपण स्वतःचे आहार विहार विचार यांचा अभ्यास करून त्यातून कसं बाहेर येता येईल. मनोशारीरिक आजार हे 65 ते 70% असताना जर आपण स्वतःचं मन काय म्हणतं, स्वतःच्या मनाचा, स्वतःच्या चिंतेचा, भीतीचा, तणावाचा माझ्या शरीरावर आतमध्ये काय परिणाम होतो, म्हणजे साधे अगदी ॲसिडिटीपासून ते अगदी पाईल्सपर्यंत आपल्याला आश्चर्य वाटेल आणि आपण असं म्हणाल की हे शारीरिक आजार आहेत, तर नाही आहे.
ते त्याच्या पाठीमागचं मूळ कारण हे आपला आहार, विहार आणि विचार आहे आणि बहुतांशी वेळा आपल्या भावना आहेत. आणि त्या भावनांचा हा जो खेळ आहे तो समजून घेतल्याशिवाय आपण जर फक्त जगतच राहिलो तर जगतच राहतो आणि आनंदी जगण्याचं कुठेतरी बाजूला जातं.
खूप छान असं मार्गदर्शन आणि एक वेगळी पॅथी, संकल्प पॅथीच्या निमित्तानं सरांनी आणण्याचा प्रयत्न केला. ही संकल्प पॅथी काय आहे, त्याच्या पाठीमागची जी फिलॉसॉफी आपण म्हणतो ती फिलॉसॉफी काय आहे आणि ही ट्रीटमेंट नेमकी कशी आहे, या सगळ्या संदर्भात मला माहिती करून घ्यायची आहे. खरं तर डॉक्टर PN Kadam यांची जी उपचार पद्धती आहे या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती हवी असेल किंवा संकल्प पॅथीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर आत्ता TV स्क्रीनवरती जे नंबर सुरू आहेत त्याच्यावरती तुम्ही कधीही संपर्क करू शकता आणि माहिती घेऊ शकता. मनापासून आजार बरे कसे कराल या विषयावरती आपण चर्चा करतोय आणि डॉक्टर PN Kadam आपल्याला मार्गदर्शन करतायत. खरं तर मला कार्यक्रमात पुढे जायचं आहे, सरांना प्रश्न विचारायचे आहेत, पण तुर्तास मी आत्ता एक काही प्रतिक्रिया दाखवणार आहे ज्याच्यामध्ये संकल्प पॅथी आणि संकल्प पॅथीचे उपचार घेतल्यानंतर कशा पद्धतीचा रिझल्ट येऊ शकतो या संदर्भात देखील माहिती आहे आणि प्रतिक्रिया आहेत, मनोगत आहेत. बघूया यांचं काय म्हणणं आहे.
मला असं वाटतं की आपण प्रत्येक जणांचं काहीतरी काहीतरी स्वतःचं करिअर आहे, तर एवढं सगळं स्वतःबद्दल समजून घ्यायला आपल्याला आज वेळच नाही आहे. आपण सगळेजण फक्त पळतो आहोत आणि एवढं सगळं गोष्टी वाचन करायला आपला जो वेळ नाही आहे. पण सरांनी त्याचा संपूर्ण अभ्यास करून ते इतक्या सुंदर क्रिस्प पद्धतीने आपल्याला या 2 दिवसात त्याचा नॉलेज दिला आहे की आपल्या सगळ्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी याचा नक्की नक्की फायदा होणार आहे.
खूप छान अशी प्रतिक्रिया कार्यशाळेच्या संदर्भात आपण ही प्रतिक्रिया ऐकली. मला संकल्प पॅथीकडेच यायचं आहे. संकल्प पॅथी ही फिलॉसॉफी आपण म्हणतो, तर ही फिलॉसॉफी नेमकी काय आहे आणि कोणत्या पद्धतीचं मॉडेल तुम्ही सादर करण्याचा प्रयत्न करताय, त्याच्या पाठीमागचा थॉट काय आहे?
माझा असा विचार आहे की कोणताही आजार असो, अपघात, ॲक्सिडंट किंवा ॲक्यूट कुठलं इन्फेक्शन किंवा पॅथोजेनेटिक डिसऑर्डर, जन्मजात होणारा एखादा आजार, हे वगळता बहुतांशी आजार हे आपल्या जीवनशैलीमुळे होतात.
बरोबर.
आणि या सगळ्या आजारांच्या पाठीमागे त्याच्या मुळाशी जाऊन उपचार करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि आजारांच्या मुळाशी न जाता केवळ लक्षणांवर उपचार करणाऱ्या अनेक पॅथी किंवा अनेक पद्धती आत्ता प्रचलित तर झालेल्याच आहेत, पण त्याच्या पलीकडे जाऊन जर आपण त्या आजाराच्या मुळाशी जायचं असेल तर कोणत्याही पॅथीला विरोध न करता, हे मी मुद्दाम म्हणून सांगतो की कोणत्याही पॅथीला विरोध न करता प्रत्येक पॅथीमध्ये जे सर्वात छान आहे, चांगलं आहे ते कसं निवडायचं आणि त्या पॅथीच्या मर्यादा काय आहेत तेही पाहायचं.
बरोबर. बरं.
म्हणजे केवळ माझीच पॅथी श्रेष्ठ किंवा फक्त हीच पॅथी वापरा आणि याने मी सगळे आजार बरं करतो असं जर कोणताही डॉक्टर म्हणत असेल तर इथं मी थोडंसं त्यांना थांबवतो की असं नाही आहे, प्रत्येक पॅथीमध्ये काही ना काहीतरी निश्चित चांगलं आहे, पण प्रत्येक पॅथीच्या मर्यादासुद्धा आहेत. त्यामुळं आपल्या पॅथीच्या मर्यादा ओळखून घेऊन सर्व डॉक्टरांनी एकत्र यावं म्हणून हा एक इंटिग्रेटेड मॉडेल 1997 साली मी डिझाईन केला.
बरं.
आणि मला आज अभिमान वाटतो की या मॉडेलचा एक पायोनियर घटक म्हणून मी त्यावेळेला ॲलोपॅथीला, प्रचलित ॲलोपॅथीला किंवा मॉडर्न मेडिसिनला विरोध न करता आयुर्वेदा, होमिओपॅथी, नॅचरोपॅथी, त्याचबरोबरीनं युनानी सिद्धा असेल तर युनानी सिद्धा, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे सायकॉलॉजी, सायकोथेरपी.
अच्छा. बरोबर.
कारण मी असं मानतो की बहुतांशी आजाराच्या मुळाशी मन आहे आणि ते जोपर्यंत आपण ताब्यात ठेवत नाही आणि जोपर्यंत ते आपल्या कंट्रोलमध्ये येत नाही तोपर्यंत शरीरातले सगळे अवयव, सगळ्या ग्रंथी या विचित्रपणे काम करायला लागतात आणि त्यांचाच आपल्यावर दुष्परिणाम होता असं माझं म्हणणं आहे.
नक्कीच संकल्प पॅथीबद्दल अजूनही खूप लोक सातत्यानं बोलत असतात, कार्यशाळा अटेंड करत असतात आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून एक नवा दृष्टिकोन घेऊन ही लोकं सगळी बाहेर पडत असतात. आपण पुढची प्रतिक्रिया देखील त्याच संदर्भात ऐकणार आहोत.
31 ऑक्टोबर आणि 1 नोव्हेंबर या दरम्यान संकल्पतर्फे आयोजित mind control and self awareness वर्कशॉपमध्ये मी सहभागी झाले होते. महिला आत्मनिर्भरतेच्या कामामध्ये स्व ओळख किती गरजेची आहे हे मी जाणून होतेच, पण ह्या 2 दिवसीय कार्यशाळेमध्ये मनाचे विविध कंगोरे अतिशय सोप्या, सुंदर आणि ॲक्टिव्हिटी बेस्ड वर्कशॉपमुळे मला त्याची खात्री पटली आणि अतिशय सुंदर अशा या कार्यशाळेमधून मला माझ्या कामाला ऊर्जा मिळाली. मला खात्री आहे या 2 दिवसीय कार्यशाळेचा उपयोग माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी निश्चितपणे एक स्टेपिंग स्टोन म्हणून होईल. So thank you Sankalp, Doctor PN. Kadam and all team.
खूप छान अशी बोलकी प्रतिक्रिया आपल्याला म्हणायला लागेल. सर, पुढचा जो माझा प्रश्न आहे की आपली जी संकल्पची क्वांटम हिलिंग मॉडेल आणि मेडिकल न्यूट्रिशन थेरपी याविषयी आपण बोलत असता, आपण सांगत असता, मात्र जास्त प्रभावी म्हणून ही थेरपी पुढे येऊ शकते का किंवा ॲप्रिशिएट होऊ शकते का, याच्या संदर्भात काय सांगता येईल?
100%. प्रशांत, मी याबाबत असं सांगेन की इथून पुढचं युग, इथून पुढचं जे वैद्यकीय विश्व असेल याला बदलावंच लागेल. जो मॉडेल आपण साधारण एक 50-100 वर्षापूर्वी स्वीकारला आणि गेल्या 40-50 वर्षात खूप डोक्यावर आपण बसवून घेतला, त्याची यावर्षी म्हणजे 2020 साली आपण पाहिलं की अक्षरशः काही करू शकत नाही हे समोर आलं.
खरंय, खरंय, खरंय.
आणि या ज्या मर्यादा आहेत म्हणजे अँटीबायोटिक्सचा अतिवापर असेल किंवा व्हायरसच्या विरोधात काम करत असताना शरीरातील आतील प्रतिकारशक्ती असेल, एक खूप मोठं वैषम्य मला वाटतं की आमच्या ह्या मॉडर्न मेडिसिनमध्ये शरीरातील आंतरिक प्रतिकारशक्ती ही काम करू शकते याच्यावरचा विश्वास खूप कमी होत चाललेला आहे आणि केवळ औषधावर अवलंबून राहणं हे जास्त वाढत चाललेलं आहे. तर आपली आंतरिक प्रतिकारशक्ती ही वाढत गेलीच पाहिजे आणि ह्याच्यासाठी एक क्वांटम हिलिंग म्हणजे केवळ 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 एखादं औषध, एखादी गोळी, एखादी कॅप्सूल, इव्हन एखादी केवळ होमिओपॅथिक गोळी यांनी काहीही होणार नाही. तर एक क्वांटम हिलिंग म्हणजे तुमच्या अवतीभोवतीचं वातावरण, तुमच्या मनातील विचारांची तुमच्या दिशा, तुमच्या भावना व्यक्त करण्याची तुमचा प्रकार आणि त्याचबरोबरीनं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला आहार. म्हणजे आपला आहार हेच औषध असं हे मी जे नेहमी सांगतो की सगळ्यात पहिलं जर तुमचं काही औषध आहे तर तो तुमचा आहार. आणि त्यामुळंच हे क्वांटम हिलिंगमध्ये मेडिकल न्यूट्रिशन थेरपी याचा वापर किती व्यवस्थितपणे करता येतो आणि आपण आपलं जर पथ्य अपथ्य हे व्यवस्थितपणे सांभाळलं तर निश्चित हा मॉडेल पुढे येऊ शकतो आणि येणारच आहे.
बरोबर. नक्की. मला थोडासा वेगळा प्रश्न या ठिकाणी विचारायचा आहे. ॲलोपॅथी आपण जी म्हणतो ती खरं तर एवढी तळागाळात आज रुजलेली आहे की काही वेळेला आयुर्वेदाचे डॉक्टर्स असतील म्हणा किंवा होमिओपॅथीचे डॉक्टर्स असतील म्हणा, या पॅथीचा वापर कुठे ना कुठेतरी आपल्या याच्यामध्ये करताना आपल्याला दिसतात किंवा तशा पद्धतीनं आहे.
बरोबर,
या सगळ्यात खरं तर खूप वादविवाद पण आहेत किंवा फार वेगळा विषय आहे, पण हे सगळं बाजूला ठेवून संकल्प पॅथी जी आहे ती संकल्प पॅथी स्वीकारली जाईल का किंवा ती रुजेल का आणि लोक त्याच्यावरती विश्वास ठेवतील का, काय वाटतंय?
बरोबर. जसं ॲलोपॅथीमध्ये ॲलोपॅथीची काही औषधं आहेत, होमिओपॅथीमध्ये होमिओपॅथीच्या ज्या काही आपण पेन्सिल म्हणतो, गोळ्या म्हणतो, हे आहे. तसं संकल्प पॅथीमध्ये काही औषधांचा वापर नाही. संकल्प पॅथी ही एक फिलॉसॉफी आहे ज्याच्यामध्ये प्रत्येक पॅथीचा मान किंवा प्रत्येक पॅथीच्या मर्यादा आणि प्रत्येक पॅथीमध्ये सर्वात जास्त चांगलं काय होऊ शकतं हे सगळं एकत्र घेण्याची ताकद ठेवलेली आहे.
अच्छा, ठेवून दिलेलं.
म्हणून संकल्प पॅथीचा स्वीकार करावाच लागेल, कारण एकाच पॅथीनी नीट काहीही होऊ शकत नाही आणि सर्व पॅथींचा एकत्रित वापर करणं गरजेचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी सायकॉलॉजी, मानसोपचार यांना माझ्या कामामध्ये खूप महत्त्व देतो, कारण मनापासून आजार बरे कसे कराल हे मी नेहमी सांगत असतो की जर जोपर्यंत जर तुमचं शरीर तुम्हाला निरोगी ठेवायचं असेल तर सर्वप्रथम मन निरोगी ठेवा. If you want to heal your body, you must first heal your mind.
बरोबर. नक्कीच. आणि याच संदर्भातली मनोगत आपण ऐकतोय, प्रतिक्रिया ऐकतोय. संकल्प पॅथीचा अंगीकार ज्यांनी केलेला आहे आपल्या आयुष्यामध्ये त्यांचीही मनोगत आहेत असं म्हणायला हरकत नाही. ऐकूया ही प्रतिक्रिया.
मी गेले 13 वर्ष झालं सायकोलॉजिस्ट म्हणून लहान मुलं, वयात येणारी मुलं आणि प्राऊड लोकांबरोबर काम करते आहे. मी सायकोलॉजिस्ट असले तरी मलाही कधी कधी माझ्या मनाची प्रश्न सोडवायला कठीण जातं. मी mind control and self discovery ह्या प्रोग्रामबद्दल ऐकलं आणि स्वतःला एनरोल करून घेतलं. आपण लहानपणापासूनच आपल्यावरती आपल्या आई वडील, आजी आजोबा, मित्रमैत्रिणी, टीचर्स या सगळ्यांचा खूप प्रभाव होत असतो. आपण त्यांच्यासारखंच वागायला लागतो.
या सगळ्या गोंधळात आपली खूप ओढाताण होते आणि खरं जगायचं राहूनच जातं. आपल्या सगळ्यांना वाटतं की आपण स्वतःला खूप चांगलं ओळखतो, पण हे जग कसं असतं आणि आपलं मन कसं चालतं हे आपल्याला ओळखताच येत नाही. ह्या प्रोग्राममुळे आपली जगाकडे बघायची दृष्टिकोन बदलते आणि एक चांगली दिशा मिळते.
जसं आत्ता यांनी म्हटलं की एक चांगली दिशा मिळते, कार्यशाळा जी असते संकल्प पॅथीची, याच्यातून सुद्धा हाच प्रयत्न सातत्यानं होतो आणि त्याच्या पाठीमागची भूमिका आहे तर ती नेमकी काय आहे ती मला जाणून घ्यायची.
मी आपल्याला अगदी थोडक्यात सांगतो की 2 दिवसाची युज्वली नेहमी शनिवार आणि रविवार हा मी दिवस त्याच्यासाठी निवडतो, पण 2 दिवसाचे 16 तास पैकी जवळजवळ 14 तास ही कार्यशाळा चालते, 2 तास आपल्या इतर गोष्टींसाठी. पण या 14 तासात मानवी मन, मनाचे कंगोरे, मन आणि शरीर यातील परस्पर संबंध, मनाचं शास्त्र आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक संदेश की ज्याचा स्वतःच्या मनावर ताबा त्याचा सर्व जगावर ताबा, हे या कार्यशाळेमध्ये आपण शिकवतो.
वा.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जे काम करतोय ते काम करत असताना त्या कामाचा आनंद घेणं आणि काम पूर्ण झाल्यानंतर त्याचं समाधान मिळणं, म्हणजे ज्याला आपण हॅपीनेस अँड सॅटिस्फॅक्शन हे जे जीवनाचं जे मूळ आपलं तत्त्व असलं पाहिजे त्याची शिकवण आपण या कार्यशाळेमध्ये देतो. हसत खेळत खेळातून प्रशिक्षण किंवा ज्याला आपण प्ले अँड लर्न मेथडॉलॉजी म्हणतो, यामध्ये ही कार्यशाळा चालते. आणि 16-17 वर्षाच्या पासून पुढे अगदी ही कार्यशाळा अटेंड केलेल्या सर्वात ज्येष्ठ व्यक्तीचं वय होतं 85 वर्ष. आणि त्या वयातही त्यांना वाटत होतं की खरंच आपल्याला जीवन म्हणजे काय आहे हे समजून घेतलं पाहिजे.
बापरे, वा.
कोणताही म्हणजे विशिष्ट धर्म, पंथ किंवा अशा कशाशीही निगडीत नसलेली ही एक अतिशय सोपी, साधी, सरळ अशी कार्यशाळा आहे.
निश्चितपणाने. आणि ही कार्यशाळा तुम्हीही अटेंड करू शकता, सहभागी होऊ शकता. त्यासाठी आत्ता जे नंबर आत्ता TV स्क्रीनवरती सुरू आहेत त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. संकल्प पॅथी नेमकी काय आहे आणि ती पॅथी नेमकं काय सांगते हे जर जाणून घ्यायचं असेल तर निश्चितपणानं तुम्ही डॉक्टर PN Kadam यांची भेट घ्यावी, त्यांचं मार्गदर्शन घ्यावं आणि हे जे काही उपचारांची एक नवी पॅथी तयार होते ती पॅथी जाणून घेण्याचा आणि त्याचा अभ्यास करण्याचा आपण सगळ्यांनी निश्चितपणानं प्रयत्न करावा असं या निमित्तानं सांगावं असं वाटतं. सर, तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलात आणि एवढी छान माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली त्यासाठी अगदी मनापासून आभार.
Thank you, thank you very much.
आणि याबरोबरच वेळ होते इथेच थांबण्याची. कुठे जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.